अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राधानगरी धरण क्षेत्रात पडणाऱ्या पावसाने कृष्णा पंचगंगा नदी पात्रात वाढ झाली असून गेल्या दोन दिवसापासून हुलकावणी दिलेल्या या मोसमातील पहिला दक्षिणोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. गेले दोन दिवस कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणीपात्रात झपाट्यानं वाढ झाली असून दुपारी एक वाजता या मोसमातील पहिला दक्षिणोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. एक वाजता मंदिर कमिटीमार्फत भोंगा वाजवण्यात आला. दक्षिणोद्धार झाले असे समजताच ग्रामस्थ तसेच सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी भागातील तसेच येणाऱ्या भाविकांनी या पवित्र स्नानाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली. येथील शुक्लतीर्थापासून कृष्णा नदी दक्षिण वाहिनी होते. पूर्वाभिमुख असलेल्या येथील दत्त मंदिरात कृष्णा नदीचं पाणी उत्तरद्वारातून आत शिरून श्री पादुकेवरून दक्षिणद्वारातून बाहेर पडतं. या श्री पादुकेवरून येणाऱ्या पाण्यामध्ये स्नान करणे ही एक पर्वणी समजली जाते. सोशल मीडियावर भाविकांनी फोटो अपलोड केल्या नंतर या स्नानाकरिता गर्दी वाढू लागली. अनेक भक्त पाण्यात उभे राहून सेल्फी काढण्याचा आनंद लुटत होते. सुरक्षित स्नान होण्यासाठी मंदिर कमिटीने दोरखंड बांधले होते. या स्नानासाठी महिला वर्गांची उपस्थिती जास्त प्रमाणात होती. दोन दिवसापूर्वी या सोहळ्याने हुलकावणी दिली होती, पण पुणे, मुंबई, गोवा राज्यातील अनेक भक्त या पर्वणीचा लाभ घेण्यासाठी येथे मुक्काम करून होते. या पवित्र स्नानामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद वेगळाच दिसत होता. पाण्याची वाढ लक्षात घेता मंदिर कमिटीने सर्व साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवले असून भाविकांच्या दर्शनासाठी श्रींची उत्सवमूर्ती नारायण स्वामीच्या मंदिरात ठेवण्यात आली. नित्यपूजा व विधी मूर्ती या ठिकाणीच पार पडणार आहेत. राखेच्या तळ्याजवळ परळी नगरपालिकेची पाईपलाईन फुटली, हजारो लिटर पाणी वाया, तरीही मुख्याधिकारी साहेबांचं दुर्लक्ष. दोन दिवसात पाईपलाईन दुरुस्त करा, अन्यथा आंदोलन करण्याचा प्रदीप मुंडे यांचा इशारा. परळी तालुक्यातील डाबी टोकवाडी रस्त्यादरम्यान असलेल्या राखेच्या तळ्याजवळ परळी नगरपालिकेची पिण्याच्या पाईपलाईन फुटली, त्यामुळं अक्षरशः हजारो लिटर पाणी वाया गेलं. मात्र नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी पाहिला आणि दुरुस्त करायला वेळ नाही, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. दोन दिवसाच्या आत पाईपलाईन दुरुस्त न झाल्यास ओबीसी नेते टी पी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर भव्य आंदोलन केलं जाईल, असा इशारा नागपूर जिल्हा परिषदेचे सदस्य प्रदीप भैया बबलू शेठ मुंडे यांनी मुख्याधिकारी यांना दिला आहे. या संदर्भात त्यांनी नगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनची पाहणी केली. पावसाने दांडी मारल्याने परळीकरांना पिण्याचे पाणी पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाही. आठ दिवसामध्ये एकदा पाणी नगरपालिकेच्या पाईपलाईनने पुरवठा केला जातो. नागरिक पाण्यासाठी त्रस्त आहेत, मात्र निर्घट्ट मुख्याधिकारी याकडे सस्पेस दुर्लक्ष करत आहेत. हजारो लिटर पाणी गेल्या दोन महिन्यापासून वाया जात असून परळीकरांना ते जर उपलब्ध झाले तर पुरेशा प्रमाणात त्यांनी पाणी मिळेल, मात्र त्याचं नगरपालिका प्रशासन काही देणं घेणं नाही.
परळी शहरातील विकास कामाकडे मोठा भ्रष्टाचार नगरपालिकेकडून हो झाला आहे. या संदर्भात माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवणार असल्याचेही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सर्व कामे भोगसपणे परळी शहरात चालू आहेत, याकडे मुख्याधिकारी यांचं दुर्लक्ष आहे. नगरपालिकेच्या कामकाजामुळे अगोदरच नागरिक त्रस्त झाले आहेत, त्यात पाणी संकट निर्माण झालं. राखेच्या तलावाजवळ अक्षरशः हजारो लिटर पाणी वाया जाऊन खड्डे साचले आहेत. पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे ही नगरपालिकेचे कर्तव्य आहे, परंतु त्यांना नागरिकांच्या समस्येशी काही घेणं देणं राहिलं नाही. दोन महिन्यापासून पाईपलाईन फुटल्याने तेथे हजारो लिटर पाणी वाया जात आहे, मात्र एकही कर्मचारी साधा फिरकला सुद्धा नाही. दोन दिवसात पाईपलाईन दुरुस्त न केल्यास ओबीसी नेते टी पी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य आंदोलन नगरपालिकेवर केले जाईल, असा इशारा यावेळी
नीट घे, पाणी येऊ दे.
उकळा आला पाहिजे बघ.
ते वीट भटीवाल्याला चांगलं होईल ना.
होत होत आता काय होत, उन्हाळ्यात होत.
नाही ते थांबवा. हे घे, हे.
सगळं तिथवर घे, तिकडे ढवळ सांगते ना, खूप वर दे तुला त्या नात्र्यापासून नात्र्याच्या नदीला गेले पाणी. थोड्या ह्याच्याला कमी करीत असतो.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.